धन छत्रपती, आकाशाची उंची समुद्राचा तळ, पुण्याईचे बळ छत्रपती. राजमाता राष्ट्रमाता आई जिजाऊच्या जन्म जन्म दिवसाच्या या पावन वडनावर राजमातेच्या उत्तुंग कर्तृत्वाला अभिवादन करतो. आणि आज या वृक्ष संवर्धनाच्या चळवळीच्या माध्यमातून तुम्ही बोला बोलायची जी संधी दिली, विशेषतः वनश्री जनाबापू यांचे आभार मानतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो.
धन्यवाद राईसाहेब.
Thank you.
आपणास एक निमंत्रण सुद्धा द्यायचं आहे. राईसाहेब, आपण बघत आहात वेगवेगळ्या सामाजिक चळवळी आहे, राजकीय संघटना आहे, त्यांचा वेगळा उद्देश आहे, परंतु सर्वांना एका समान धाग्यामध्ये गुंफणारा हा निसर्ग आहे, पर्यावरण आहे.
बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
झाड भेदभाव करत नाही, जमीन भेदभाव करत नाही, हे आकाश भेदभाव करत नाही.
खरंय, खरंय.
तर ही पर्यावरण संवर्धनाची जी चळवळ आहे ती लोक चळवळ व्हावी या अनुषंगाने आम्ही वेडे पर्यावरण प्रेमी सुधाकरराव देशमुख असतील, डॉक्टर साहेब असतील, सुधाकरराव चौधरी आणि आमचा एक धरती बचाव परिवार, एक मोठा परिवार आहे, महाराष्ट्रभरात एक चांगल्या पद्धतीचं पर्यावरण संवर्धनाचं कार्य करतो आहे.
अगदी ते वेडेपणाचा उल्लेख दिलाच मी ते. हा,
तर आपल्या सरकारच्या मार्गदर्शनात आणि सहकार्याच्या बळावर आम्ही येत्या जुलै महिन्यामध्ये देशभरात गाजेल असं एक आगळं वेगळं पर्यावरण संमेलन घेणार आहोत. तर त्या पर्यावरण संमेलनाला आपण यावं.
जरूर जरूर जरूर.
मातृतीर्थ.